महाराष्ट्राचा पराभव, आसमानात फडकणारा गरुडध्वज खाली उतरला. या जुलमी मोगली सत्तांनी महाराष्ट्रावर असे अत्याचार सुरू केले जे महाराष्ट्रानं यापूर्वी पाहिले नव्हते. दिसली माणसं की करकत्तल, दिसली घरं की टाक जाळून, दिसली मुलगी की धरमनगट, दिसले गोरगरीब की टाक दरोडा.
खींचो उसे, मारो और जोर से, मजा आ रहा है.
हा? अरे कोण हायस तुम्ही? कशा पायी मारताय?
अहो अहो, माझं पैख नगा नगाजी, असं करू नका.
अहो धान्य हाय त्यात, सोनं नाही. गरिबाचं धान्य नका नेऊशी.
नाही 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 नाही, माझ्या लेकरासनी सोडा. अहो लहान आहे तो. अहो तर हे घ्या, हे दागिनं ठेवा, पण त्याला सोडा हो, त्याला सोडा. पोरा, हे पोरा, लेकरा, आई लेकरा.
हा सुलतानी महिषासूर इतका उन्मत्त झाला होता की आता त्यांनी महाराष्ट्रातल्या देवतांनाही सोडलं नाही. एक नव्हे, दोन नव्हे, तर फिरंग्यांनी एका धडाक्यात 600 देवळं तोडली. आणि एक दिवस औरंगजेबानं कहरच केला. हिंदूंचं सर्वात पवित्र धर्मक्षेत्र असलेल्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर यानं घाव घातला. आपल्या आजोबांनी स्थापन केलेल्या विश्वेश्वराचं मंदिर पाहून गागाभट्ट व्याकुळ झाले. थेट भगवंताला त्यांनी आर्त साद घातली.
हे काशी विश्वनाथा, आज माझ्या डोळ्या देखत हे तुझं मंदिर भंगलं. हे विश्वेश्वरा, तुझा तो त्रिशूल कुठाय? तुझा तो तृतीय नेत्र कुठाय? रौद्र तांडव कुठाय?
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड. कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस, मग बया दार दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासूर खंडिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्मरक्षिते तुळजा भवाने दार उघड, दार उघड बया, दार उघड.
दारी उभा मी आई कधीचा कांजून गेलो पार. सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया. दिनदुबळांची माता सशी असुरांचा.
तू काळ यवन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ. चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. दारू घडबया दारू घडबया, दारू घडबया दारू घडबया, दारू घडबया दारू घडबया, दारू घडबया दारू घडबया. आई जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडी के तू, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे महाकाली तू, हे दारू घडबया दारू घडबया, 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 दारू घडबया दारू घडबया.
बार पर
जय भवानी.
तेजतम अंश पर कंडकिनी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है।
गागा भट्ट रायगडची वाट चालू लागले.
महाराज, स्वराज्याचं रूप पाहून मी धन्य धन्य झालो. तुम्ही धर्मसंस्थापना केली, ममतेचं समतेचं सुखाचं धर्मराज्य निर्माण केलं, तरी तुम्हा सिंहासन नाही, ये कैसे?
पण गुरुजी, सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी मी हे सारं केलेलंच नाही. हे राज्य जगदीश्वराचं आहे, तुळजा भवानीचं आहे, हे साऱ्या प्रजाजनांचं राज्य आहे.
महाराज, हे तुमचं थोरपण समजायला आणि सांगायला महर्षी वाल्मिकीच हवे, पण हे राजा, तू जर माझा मानवी सल्ला ऐकणार नसशील तर काशी विश्वेश्वराचा आणि वेदधर्माचा प्रतिनिधी म्हणून मी तुला आज्ञा करतो की तुला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल.
नाही गुरुजी.
शिवबा, या हिंदवी स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला कर्तव्य म्हणून छत्रपती झालंच पाहिजे. राजे, तुम्ही माझ्या साऱ्या इच्छा पुरवल्या. हीही माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. हिंदवी स्वराज्याचं छत्रचामरांकित सोन्याचं सिंहासन मला डोळे भरून पाहू द्या. माझ्या आयुष्याच्या व्रताची सांगता तुमच्या राज्याभिषेकातच आहे शिवबा.
आणि राज्याभिषेक ठरला. रायगड आनंदून गेला. वतनदारांनी मावळ्यांना सांगितलं, मावळ्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं, घरातल्या आयाबायांनी अंगणातल्या पोरांना सांगितलं. अहो इतकंच काय, गोठ्यातल्या गायीनं वासराला सांगितलं काय की आपला शिवबा छत्रपती होणार, सोन्याच्या सिंहासनावर बसणार. सारी सारी प्रजा आनंदली. या गोकुळातले वारे पुन्हा एकदा अमृतमय झाले.
आता आल्या ग आल्या आमच्या भाग्याच्या खाणी, आता आल्या ग आल्या आमच्या भाग्याच्या खाणी. आता निर्भय ग निर्भय आमची सौभाग्याची लेणी, आता निर्भय ग निर्भय आमची सौभाग्याची लेणी. सुख करता गणपती सदना तोरणी, मुक्त वारा ग सुखावूनी नाचतो राणी, मुक्त वारा ग सुखावूनी नाचतो राणी.
आऊसाहेबांना वंदन करण्यासाठी महाराज, महाराणी साहेब आणि युवराज आले.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
महाराज, धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
May it please Your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation. On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable the East India Company, as their representatives, we present you with these jewels and gold. We hope that the affairs of the Honorable Company will prosper under Chhatrapati Maharaja's just and benign sovereign rule.
झुकल्यात मामशाया करभार अर्पितात मुद्रा शिवस्य भद्रा विनम्र मानसात मावळ वाऱ्या संगे विक्रम दिशांतरी गेले. श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा.
सादर केले.